शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ गडहिंग्लज इथं मोर्चा काढण्यात आला. जमिनीचे सातबारा उतारे सोबत घेऊन शेतकरी मोर्चामध्ये उतरले होते. चंदगड तालुक्याच्या विकासासाठी शक्तीपीठ महामार्ग मुख्यमंत्र्यांनी या तालुक्याला जोडावा अशी मागणी आमदार शिवाजी पाटील यांनी केली. शक्तीपीठ महामार्गावरून कोल्हापुरात वातावरण तापलंय. शक्तीपीठ महामार्गामुळे निर्माण होणाऱ्या समस्यांची मांडणी करीत राष्ट्रीय महामार्गावर प्रकल्प रद्द करावा या मागणीसाठी मोर्चा काढण्यात आला होता. तर आमदार शिवाजी पाटील, माजी मंत्री भरमू पाटील यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला. मोर्चा प्रांत कार्यालयावर गेल्यानंतर उपविभागीय अधिकारी एकनाथ काळबांडे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी आमदार पाटील म्हणाले की मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाला विरोध झाला होता, पण यामुळे दळणवळण सोपं झालंय. विदर्भ मराठवाड्याला मोठा फायदा झालाय. शक्तीपीठ महामार्गामुळे असाच विकास होणार असल्यानं शेतकऱ्यांनी मोर्चा काढलाय. चंदगड, गडहिंग्लज, आजरा या दक्षिणेकडील भागात पर्यटन वाढ आणि तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे, असंही मत मांडण्यात आलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.